हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजचा व्हिडिओ आपल्या गणपती बाप्पांची जी आवडती सेवा आहे, गणपती अथर्वशीर्षम. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा, चतुर्थीला करा, मंगळवारी करा, बुधवारी करा, असं मी तुम्हाला सांगत असते. पण आज मी तुम्हाला म्हणजे गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात त्याबद्दल सांगणार आहे. कारण कुठलीही गोष्ट आपण करतो, कुठलीही सेवा करतो, कुठलाही उपाय करतो, तर आपल्याला त्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग समोरच्याने सांगितलं आणि आपण करायचं, तर त्याचं महत्त्व जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला ती सेवा करण्याची मनापासून इच्छा होणार आहे. आणि आपण जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जातो बघा, तर मोठमोठ्या मंदिरात सुद्धा गणपती अथर्वशीर्षांचं पठण करूनच गणपती बाप्पांचा अभिषेक होतो. म्हणून गणपती अथर्वशीर्षमला इतकं इतकं जास्त महत्त्व दिलं गेलं आहे, तुम्हाला सांगते मी. जर याचं पठण तुम्ही करायला सुरुवात केली, तुमच्या मुलांना सांगितलं, तुम्ही केली, तर बघा तुमच्या आयुष्यात चमत्कार होणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि बुद्धी आपल्याला सगळ्यांना हवी असते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत किंवा आपल्या मुलांना सुद्धा बुद्धीची गरज आहे. बुद्धीच्या बळावरच मनुष्य कुठलीही गोष्ट करू शकतो. मग तो ऑफिसमध्ये जॉब करणार असो किंवा बिझनेस करणार असो किंवा जे विद्यार्थी आहेत, शिकत आहेत, त्यांना सुद्धा बुद्धीची गरज आहे. म्हणजे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत यातूनच आपल्याला कळतं. म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते. आणि गणपती बाप्पांची सगळ्यात मोठी प्रभावशाली सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्षम. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत असते. आणि मी बघत असते ना, मी म्हणजे गणपतीचा मी कुठलाही व्हिडिओ करते ना तर कोणीच व्हिडिओ बघत नाही. मी सांगते ना, खरंच सांगते, जेव्हा पण मी चतुर्थीचा एखादा व्हिडिओ टाकला तर आहे ना त्याला व्ह्यूज खूप कमी असतात. म्हणून मी तुम्हाला सांगते, मी आज हा व्हिडिओ का करते आहे त्याचं तेच मला एक सांगायचं आहे की बरेच लोक बघत नाही. आता मी तुम्हाला सांगते की गणपती अथर्वशीर्षम आपण जेव्हा पठण करतो तर त्याचे आपल्याला काय फायदे होतात. आपली जीवनात सर्वांगीण प्रगती होते, सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक अडचणी येत असतात. आपण कुठलं महत्त्वाचं काम करत असतो तर ते काम बऱ्याच वेळा आपलं होत नाही बघा. तर जेव्हा तुम्ही याचं पठण करणार तर तुमचे ते काम मार्गी लागणार आहे. जॉब किंवा बिझनेसमध्ये आपली प्रगती होते. बऱ्याच जणांचा जॉब असतो, पगारवाढ होत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही किंवा ज्यांचा बिझनेस असतो त्यांचा बिझनेस चालत नाही, तर त्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट होते.
तर याच्या पठणाने तुम्हाला तो फायदा नक्की होणार आहे. आर्थिक समस्या दूर होते, जे मी तुम्हाला आधी सांगितलं. म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये जर वाढ झाली किंवा तुमचं प्रमोशन झालं, तुमच्या पगारात वाढ झाली, तर तुमची आर्थिक परिस्थिती नक्की सुधारणार आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात जे अडथळे येतात ते दूर होतात. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं मुलांना की म्हणजे अभ्यास करतात पण तो अभ्यास लक्षात राहत नाही, किंवा काही वेळा मुलांना काय होतं अभ्यास करायची इच्छा होत नाही, असंही होतं. किंवा एक्झामच्या वेळेला मुलं नेमकं केलेलंच विसरून जातात, असंही होतं. किंवा अभ्यास करताना मुलांना झोप लागते, बऱ्याच त्यांना अडचणी येतात. तर या अडचणीसुद्धा मुलांच्या दूर होत असतात. आपल्या मनातले जे वाईट विचार असतात ते निघून जातात आणि आपलं मन शुद्ध होतं, आपले विचार शुद्ध होतात, पवित्र होतात. ही गोष्ट आपल्यासोबत होत असते. बऱ्याच वेळा आपल्या मनात वाईट विचार येत असतात, दुसऱ्याविषयी वाईट विचार येतात किंवा आपल्यालाच वाईट विचार येत असतात की आता माझ्याकडे तर पैसाच नाही आहे, माझी तर परिस्थिती अशीच आहे, आता माझं कसं होईल, मला पैशांचे इतके प्रॉब्लेम येतात, माझं घर होईल का, माझी गाडी होईल का, माझ्यासोबत असं होईल का, तसं होईल का. आपण नशिबाला दोष देत असतो आणि त्यामुळे काय होतं, वाईट विचार आपल्या मनात येतात. तर ते वाईट विचारसुद्धा निघून जात असतात. म्हणजे गणपती बाप्पा आपल्या मनातनं वाईट विचार काढून टाकतात आणि चांगले विचार आणत असतात. आणि जेव्हा आपल्या मनात चांगले विचार येतात तर त्यानंतर काय होतं, आपल्या घरात आपण चांगले विचार करतो की आता माझी दिवसेंदिवस प्रगती होते, माझ्याकडे खूप पैसा येतो आहे आणि युनिव्हर्सपर्यंत ती गोष्ट जात असते. म्हणून मग आपल्यासोबत सगळं चांगलं होत असतं. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या काही मनात आपल्या इच्छा साठलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर जेव्हा आपण याचं पठण करायला सुरुवात करतो तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. राहू, केतू, शनी यांचा जर दोष असेल तुमच्या पत्रिकेत किंवा ते ग्रह वाईट असतील, त्यांची स्थिती वाईट चालू असेल तुमच्यावर, साडेसाती असेल, पनोती असेल, तर ते ग्रह तुमचे शांत होणार आहेत आणि त्यातून तुमची सुटका होणार आहे, त्याचा प्रभाव कमी होणार आहे. आणि त्याचा प्रभाव कमी झाला तर तुमच्या आयुष्यात नक्कीच चांगल्या गोष्टी होणार आहेत आणि जे तुम्हाला अडचणी येत आहेत त्या अडचणी तुमच्या संपणार आहेत. मुलांची एकाग्रता वाढणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं अभ्यासाला बसतात आणि काय होतं की त्यांना अभ्यास करायची इच्छा होत नाही. म्हणजे मध्ये अभ्यास करता करता त्यांच्या मग डोक्यात, अरे आता हा अभ्यास कधी होईल, मला आता पटकन TV बघायचा आहे, मला मोबाईल घ्यायचा आहे, असं त्यांच्या मनात विचार चालू असतात. त्यामुळे त्यांचा आहे ना अभ्यास होत नाही. तर यामुळे काय होणार आहे, मुलांची एकाग्रता वाढणार आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांना परीक्षेत यश येणार आहे. अशुभ ग्रह शांत होतात. तर आपल्या पत्रिकेत जे ग्रह अशुभ असतील त्यांचा आपल्याला म्हणजे दोष लागत असेल तर ते ग्रह शांत होतात आणि आपले सगळ्या गोष्टी मनासारख्या होतात. मानसिक शांतता मिळते. म्हणजे जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षांचं पठण करत जातो तर आपल्याला मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपण बघा आता आयुष्यात आपले इतका स्ट्रेस आहे, म्हणजे खूप धकाधकीचं हे जीवन आहे, तर त्यामुळे काय होतं, स्ट्रेस हे आपल्याला येतच असतो. आपल्याला खूप म्हणजे टेन्शन येत असतं की आता पैशांचे प्रॉब्लेम असतात, भरपूर आपल्याला इतके टेन्शन असतात की त्यामुळे काय होतं की आपल्याला मानसिक त्रास होतो. मग आपल्याला रात्रीची झोप लागत नाही, तर मानसिक शांतता आपल्याला मिळत असते. म्हणजे मानसिक शांतता जर मिळाली तर तुमचं मन शांत होतं आणि तुमची एकाग्रता वाढते. म्हणजे कुठल्याही कामात तुमचं मन लागतं आणि ते काम तुम्ही मनापासून करतात. आपल्या आयुष्यात कुठेतरी स्थिरता येते. म्हणजे आपण धावपळ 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 करत असतो आणि आपल्याला स्थिर राहायची खूप गरज असते कधीतरी. म्हणजे आपल्याला स्वतःचा विचार करायचा असतो, तर आपलं मन स्थिर होतं, आपलं चित्त थाऱ्यावर येतं, योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण निर्णय चुकीचे घेतो आणि त्याचं फळ आपल्याला भोगावं लागतं. म्हणजे निर्णय तर घेतला जातो, त्यानंतर आपल्याला लॉस होतो. लॉस झाल्यानंतर काय होतं की आपण स्वतःलाच दोष देतो. तर चांगले निर्णय घ्यायची क्षमता आपली वाढते. तर आपण जो काही निर्णय घेतो तो आपण योग्यच घेतो, त्यामुळे मग आपल्याला त्याचा फायदा होत असतो. उच्चार स्पष्ट होतात किंवा तोत्रेपणा जातो. बरेच मुलं हे बोबडं बोलत असतात किंवा आपले सुद्धा काही वेळा उच्चार बघा क्लिअर येत नाही, तर ते शुद्ध होतात. आपल्या मनात जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होते. बऱ्याच वेळा काय होतं, घरात तर निगेटिव्हिटी असतेच, पण आपल्यासुद्धा मनात येत असते. तर ती निगेटिव्हिटी आपली बाहेर जर पडली तर आपल्या सगळं मनासारखं होत असतं. आपली बुद्धी स्थिर होते, विचार स्थिर होतात, सगळ्या वाईट शक्तींपासून आपलं रक्षण होत असतं. गणपती बाप्पा आपलं रक्षण करत असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची आपल्यावर कायम अपार कृपा राहते. तर असं हे गणपती अथर्वशीर्षमचं महत्त्व आहे. मंगळवार येतो, बुधवार येतो, चतुर्थी येते, तुम्ही या दिवशी नक्की गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. एक वेळा तरी पठण करा. नसेल तुम्हाला 11 वेळा शक्य तर एक वेळा करा, किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारपासून एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला सुरुवात करा. मी तसंच करते. मी काय करते, दररोज एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करते आणि फलश्रुती पण त्यासोबत करा. फक्त गणपती अथर्वशीर्षम करू नका, खाली फलश्रुती असते ती सुद्धा तुम्हाला करायची. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात ते आहे. तर दररोज याचं पठण करायला सुरुवात करा. एक वेळा पठण करायला फक्त मोजून, जर तुमचा स्पीड नसेल तर 5 मिनटं लागतील, मला तर 2 मिनटं लागतात, कारण मला आता ते पाठ झालेलं आहे, म्हणजे मी आता रेग्युलर करते म्हणून. तर सगळ्यांनी गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यात काय अनुभव येतात ते मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय काय अनुभव आले. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.